Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
वेस्टर्न रेल्वे मजदूर सर्वे वाढदिवस आहे. या निमित्ताने आपण नेमके काय उपक्रम घेतला?
आदरणीय महामंत्री कॉम्रेड वेणू पी. नायर यांना सर्वप्रथम दौंड ब्रँचच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक असं शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे आदरणीय कॉम्रेड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सामाजिक उपक्रम या हेतूने दौंड नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या वतीने आज नॅशनल रेल्वे मजदूर युनियन ऑफिसमध्ये आम्ही उमेद कार्डचा कॅम्प घेतलेला आहे. त्याचबरोबर एस बी I salary पॅकेजचा एक उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर ऑनलाईन रेल्वेचं आयडेंटिटी कार्ड हे देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे सर्व आदरणीय कॉम्रेड महामंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नॅशनल रेल्वे मजदूर युनियन दौंड ब्रँचच्या वतीने हा एक चांगला आणि सामाजिक उपक्रम उपक्रम राबवण्यात येत आहे. या कॅम्पचा उद्देश एकच की आमचे जे रेल्वे सर्वंट आहेत त्या रेल्वे सर्वंटला भरपूर प्रमाणात उमेद कार्ड काढण्यासाठी, बँकेचे सॅलरी पॅकेज काढण्यासाठी, आयडेंटिटी कार्ड काढण्यासाठी भरपूर अशा समस्या येतात. वेळोवेळी कोणाकोणाचं जे रनिंग स्टाफचे, खास करून आमचे रनिंग स्टाफचे कर्मचारी आहेत त्यांना टाइम भेटत नाही, वेळ भेटत नाही. त्याच त्याचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.